मित्रो, हे तुम्ही जे कॅरेट बघताय हा पॅशन फ्रूट आहे. मित्रांनो, आपण सध्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आहोत आणि हे फळ सगळ्यांच्या दृष्टीने आकर्षणाचं आहे. या सगळ्या फळाबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांनी ही बाग लावली मित्रांनो, त्या बागेचे मालक सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि याच्यापासून प्रोसेसिंग करून जे ज्यूस बनवतात तेही लाईव्ह विकतात मित्रांनो. त्यामध्ये ते 80 रुपये किलोचा सेंद्रिय गुळ वापरतात मित्रांनो. या सगळ्या प्रक्रियेसंदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन थोडंसं पुढे घ्या. हा ज्यूस आहे मित्रांनो त्या फळाचा. हा ज्यूस सुद्धा मित्रांनो अतिशय स्वादिष्ट आहे, अतिशय स्वादिष्ट आहे. या सगळ्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, नाव काय म्हटलं आपलं?
पांडुरंग कुंडलिक बरळ, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुमचा मोबाईल नंबर?
9922073432. निमगाव केतकीपाशी खेडेगाव माझे कचरवाडी का म्हणून गाव आहे.
मला सांगा, तुम्ही जे आता हे फळ हातात घेतले, या फळाची लागवडीपासून विक्रीपर्यंतची थोडक्यात प्रक्रिया.
ह्याचे रोपापासून लागवड करावं लागते. ह्याचं लागवड करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्या पद्धतीने जी द्राक्षाला टेजिंग होतं, माळा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने लागतो. आणि लागवडीच्या अगोदर टेजिंग स्ट्रक्चर तयार पाहिजे ह्याचे. आणि लागवड सरासरी मार्च एप्रिलमध्ये जर लागवड झाली तर तुम्ही त्याच वर्षी मार्केटला जाता. कारण का तर आपला वेल ज्या टायमाला मान्सून येतो त्या टायमाला ताराच्या लेवलला गेलं पाहिजे. आणि ताराच्या लेवलला गेल्यानंतर परत शेंडा मारायचा आणि शेंडा मारल्याच्या नंतर ते जे आडवे जे काड्या निघणार आहेत त्या टायमाला त्याला फुलं लागते ती. आणि ते जेवढा तुम्हाला पावसात जेवढं फ्रुटिंग निघेल, फुलं निघते, तेवढं तुम्हाला ते सेटिंग लागत जातं.
मला दुसरी गोष्ट सांगा, याला औषध फवारणी वगैरे काय लागतं का?
ह्याला सगळ्यात महत्त्वाचं शेणखत असलं ह्याला मटेरियल लागत नाही, पेस्टिसाईड खालून काय लागत नाही, मटेरियल वॉटर सोल्युबल काय लागत नाही ह्याला.
याला पाण्याचं प्रमाण किती पाहिजे?
पाणी हे रानात म्हणजे शेत ह्याला कसं पाहिजे, बरडं पाहिजे, म्हणजे मुरमाड जमीन पाहिजे. काळ्या रानात नको हे पीक आपल्याला. आणि मुरमाड असल्यामुळे थोडंफार पाणी ह्याला पाहिजे. असं काही ज्यादा पाणी लागत नाही किंवा काय नाही की बाकीच्या पिकाला जसं ज्यादा लागतं असं काही पाणी जास्त ज्यादा लागत नाही ह्याला. तुमच्या डाळिंबासारखं पाणी किंवा द्राक्षीसारखं पाणी एवढ्या मापात पाण्याचं बघता या.
याचा मार्केट रेट काय आहे सध्या, किंवा कमी जास्त होऊ शकेल, तो मार्केटचा भाग झाला, साधारण रेट किती मिळू शकतो?
आता चालवलं ह्याचं मार्केट बघा, बिग बास्केट अमेझॉनचं मार्केटला ह्याला 300 रुपयापर्यंत ह्याचा रेट चालू आहे. आणि ह्याच्यातनं निघणारा 2 नंबरचा जो माल आहे आपण मार्केट मुंबईला पाठवतो, पुण्याला पाठवतो, त्याला रेट मिळतो मला 70 रुपयापासून सरासरी 120 रुपयापर्यंत, 130 रुपयापर्यंत 2 नंबरच्या मालाचा रेट मिळतो. आणि माझा 1 नंबरचा माल आहे हे सध्या मॉलला चाललेला आहे.
मला सांगा, मला दुसरी गोष्ट सांगा, याचा असा काय महत्वाचा फायदा की बाबा इतक्या प्रमाणात ते महाग लोक घेतात?
ह्याचा शरीरासाठी बऱ्याच गोष्टी म्हणजे शरीराला चांगला फायदा आहे ह्याचा. तुमच्या आता म्हणजे कसं आहे की आपण ज्या टायमाला लोकांना देतो त्या टायमाला लोकांना थोडी एनर्जी आल्यासारखं वाटतं, अंगातला असं आळस निघून गेल्यासारखं वाटतं, की जसं आपण जी कॉफी पितो त्याच्यापेक्षा हे जी एनर्जी ज्यादा जाते आपल्या शरीरात तयार होते.
म्हणजे आपण थंड पेय, कोल्ड्रिंक्स वगैरे ह्याच्यापेक्षा चांगलं आहे.
ह्याच्यापेक्षा चांगलं आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या, आपण बऱ्याचदा ना थंड पेय खूप घातक असतात, आपण अशा बातम्या पण बघतो, त्या संदर्भात ऐकलेलं पण असतं. पण अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना शेतात विदाऊट केमिकल पिकवलेलं फळ आणि त्यापासून असा अतिशय सुंदर तयार केलेला ज्यूस जर मित्रांनो आपण जर पिला, आपलं शरीरही सुदृढ राहील आणि त्याचा दुसरा फायदा शेतकरी सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. हा सगळा दुहेरी आपण विचार केला पाहिजे. आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी सुद्धा लागवडीपासून विक्रीपर्यंत त्याची माहिती सांगितली. अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.